मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली. ताईनो दादानो, पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ज्या महिलेचे फॉर्म मंजूर झाले होते, ज्या महिलेने भरले होते, पैसे येण्यास सुरुवात झालेले आहे. सकाळी 9 वाजून 2 मिनिटाला तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. चेक करा, लगेच चेक करून घ्या, पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे का. 29 तारखेला पैसे तुमच्या खात्यात येणार होते, ते तुमचे 25 ते 30 तारखेदरम्यान खात्यामध्ये येणार आहेत. प्रूफसह तुम्हाला स्क्रीनशॉट दिलेला आहे की 4500 रुपये जमा झालेले आहे. तुमचेसुद्धा पैसे आले नसतील तर एकदा चेक करून घ्या, बॅलन्स चेक करा, पैसे आलेले आहेत का. ताईनो दादांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्रूफसह तुम्हाला दाखवणार आहे कोणाचे आलेले आहेत, किती महिलांचे पैसे आले. बघा, ऑगस्टमध्ये ज्या महिलेने फॉर्म भरला आहे, सप्टेंबरमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरला, ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते, ज्यांना जुलैमध्ये सुद्धा पैसे मिळाले नव्हते, त्या महिलांना आत्ता पैसे आले, त्याचे स्क्रीनशॉटसह तुम्हाला प्रूफसह दाखवणार आहे. त्याच्यामुळे ताईनो दादानो, जो तिसरा इन्स्टॉलमेंट होती, जी 4500 रुपये तुम्हाला येणार होते, ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले. बॅलन्स चेक करा, बँकेत चेक करा. SMS आला नसेल हरकत नाही आहे, फक्त त्या ठिकाणी बँकेचं अकाउंट असतं आपलं, फोनपे गुगल पे जिथं आहे तिथून बॅलन्स चेक करा, पैसे आले. तुमचं पोस्टाचं खातं असेल तर पोस्टात जाऊन पहा, तुमच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा झालेले आहेत. सकाळी जमा झालेत लवकर, आजपासून ते 30 तारखेला. काही महिलांना जर पैसे आले नसतील, हे स्क्रीनशॉट अधिकृत तुमच्या खात्यामध्ये पैसे आल्याचे आहेत. ठीक आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आले नसतील तुमचे कोणाचे पैसे तर 25 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत सर्वांचे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वजण लाईक करा, सर्वांना शेअर करा.